संपूर्ण समाजेर सेवा किदे. आपणो गोरमाटी समाजच कोनी तो इतर समाजेर सुद्धा सेवा किदे. आणि हाऊ करता करता वो आपणे गोर समाजेती अतरा नाळ छ की आजही रामराव बापू, सेवा बापू, बाबूसिंग महाराज वणून आचे तराती वळखच आणि वो आपणे कुळीन आचे तराती मानच आणि जुटनच. दुसर वात आज वंदूर की वो एखादी दवाखाने मेळू, वंदूर कन कोई मोठे अधिकारी बेटे होणू, कोई गरीब होणू, कोई कशी होणू. आणि आपण सामान्य मनक्या गोरमाटी एखादी डोकरा जरी डगर वंदूर परिचय राहून गोरमाटी होतो तो आंगे ती वो गोरमाटीच बोलेवाळ. हा एक वंदूर खासियत छ. साहेब, मग जास्त वेळ कोनी लेवाळो तमार. दीच मुद्दा छ. डॉक्टर साहेब पेलो मन जीवनदान दिने, येनो कारण की जिस टाइम हम परभणीती आये, मन अटॅक आवगो, मग परभणी आयानंतर एक प्राथमिक उपचार करा डॉक्टर साहेब कन जावा करता दादाराव वंदूर कन लेगो मन आणि वो एक इंजेक्शन दिने, गोळी कराय आणि नंतर केला शंका काढा आपण. आणि विनायकराव आता समोर एक पट्टी काढत डॉक्टर छ, वंदूर कन पट्टी काढन लो. पट्टी काढन ले नंतर वंदून वो डॉक्टर लगेच डॉक्टर साहेबांना बोलाय, "चव्हाण साहेब इकडे या, लवकर या." मग करू मन काय हो? चव्हाण साहेब केला काय नाही, तम डॉक्टर घाबरगो की चव्हाण साहेब यांना लवकरात लवकर एक पच्चीस मिनिटं तम जर परभणी पुचाय तो ठीक छे, नाही तो काही खरो छेनी. डॉक्टर साहेब क्षण क्षणेर सुद्धा विचार कोनी किदे, कुटुंबेर विचार किदे कोनी की सवारे रस्तान काय हेवो तो मन मन काय ये विचार न करता फक्त प्रशांतेन फोन किदे की प्रशांत, मग तात्यानं लेन जारो तू परभणीनं आणि तमचं कुटुंब घरे माई मनक्यान को आणि तम नंतर लाटती आहो. एक कोणताही विचार न करता मन अँब्युलन्स एक एक मिनिट मग साहेब अँब्युलन्स कसे मग मन काय वाटू तम गप बेसो विनायकराव मार सोबत गाडी बेसन आहे. गाडी बेसन आहे नंतर व तर डॉक्टर तपासली ते हेटच आणि वो केला ले जाओ आणि हम लानी केला तम दुसरे वडी ले जाओ केला, सरकारी ले जाओ. डॉक्टर साहेब केला साहेब मग स्वतः डॉक्टर छू, मग તમને फोन कीधो છું आणि पेशंट मारो छ, काय हेजा दिए ना हम जबाबदार छा. प्रत्यक्ष स्वतः गॅरंटी लेता है ट्रीटमेंट कराय वो तो आपण घरे येते. दुसरे एक उदाहरणचं एक एक बारकी छोरी उंदूर कोणीतरी मन थोडा बकदारे वाच तो આપણે परळी रोडे ना सुरळवाडी कन सुरळवाडी रहू आणि आता परळी रोडेन कधीतरी गाडी पडती पडगी आणि कुंडी जागे पडगी रोयल लगे वत्ताणी वो कुटुंबीय लोक डॉक्टर साहेब कन लेगे. डॉक्टर साहेब अंग पाच काही न देता वो मरी मरे कुंडीनं ओंदूर थेरपी करता आणि छाती पर दाबन करून म्हणून जीवन जीवनदान दिने आणि वरच ई करतानी वच कार्य ओंदूर इले.